अस्माकं कुलदैवतम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. आपण उपस्थित सर्वांच्या जे अधिकारी श्रोते आहेत त्यांच्या, अर्थात आम्हा सगळ्यांना आदरणीय असणारे परम आदरणीय समर्थ, आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांच्या चरणी हे सगळे शब्दस्वर अर्पण करते आणि रामपंचायतनाच्या चरणी सुद्धा लीन होत कार्यक्रमाचा आरंभ आपण गणरायाच्या प्रार्थनेनं करणार आहोत. खरं तर ही रचना सुद्धा हा अभंग समर्थांच्याच लेखणीतून सिद्ध झालाय. क्षणभर वाटलं की गणरायाची प्रार्थना समर्थांनी का बरं केली असेल, तर समर्थांनीच त्याचं वर्णन असं करून ठेवलं होतं गणरायाचं करताना की ओम नमो जी गणनायका, सर्व सिद्धी फलदायका, भ्रम अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा. क्षणभर वाटलं की केवढी मोठी ताकद असेल या गणराजाची. का प्रथम वंदन करायचं, तर केलेलं प्रत्येक कार्य तो सुफळ संपूर्ण करतो, आपल्या अंतरीचे भ्रमभ्रांती दूर करतो, अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण काळ जो विश्वाला सुद्धा गिळू पाहतोय त्या काळाला दास करण्याचं सामर्थ्य जर कोणात असेल तर ते गणराजात आहे. म्हणून प्रथम वंदन गणराजाला करावं असं सांगितलं जातं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्या गणरायाला प्रार्थना आहे की तुझ्या चरणी आणि सगळ्या समर्थ आणि रामपंचायतनाच्या चरणी ही सेवा रुजू करणार आहोत, तेव्हा हे कार्य सिद्धीस जावं अशी मनापासून प्रार्थना करतो आणि गणरायाच्या प्रार्थनेनंच कार्यक्रमाची सुरुवात करतो.
गणपती गणराज धुंडीराज महाराज, गणपती गणराज धुंडीराज महाराज, गणपती गणराज धुंडीराज महाराज, चिंतामणी मोरेश्वर, चिंतामणी मोरेश्वर, या विण नाही एक आधार. गणपती गणराज धुंडीराज महाराज, गणपती गणराज धुंडीराज महाराज. अकार उकार मकार, अकार उकार मकार, अकार उकार मकार, तुझी शुंडा अनिवार्य. अकार उकार मकार, अकार उकार मकार, तुझी शुंडा अनिवार्य. अकार उकार. अकार उकार मकार, तुझी शुंडा अनिवार. अकार उकार मकार, तुझी श्रुता अनिवार. ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्मा विष्णू महेश, हे तरी तुझेच अवतार, हे तरी तुझेच अवतार. गणपती गणराज धुंडीराज महाराज, गणपती गणराज धुंडीराज महाराज. त्रिगुणे तू गुणातीत, त्रिगुणे तू गुणातीत, त्रिगुणे तू गुणातीत. त्रिगुणे तू गुणातीत, त्रिगुणे तू गुणातीत, नाम रूपा विरहित, नाम रूपा विरहित, पुरुष नाम प्रकृतीत, पुरुष नाम प्रकृतीत, अंत नाही भाग. गणपती गणराज धुंडीराज महाराज, गणपती गणराज धुंडीराज महाराज. महाराज, महाराज, महाराज. आ आ आ आ आ.
सच्चिदानंद देवा, सच्चिदानंद देवा देवा, सच्चिदानंद देवा देवा देवा, सच्चिदानंद, सच्चिदानंद देवा देवा, सच्चिदानंद देवा देवा, सच्चिदानंद देवा. सच्चिदानंद देवा, सच्चिदानंद देवा, सच्चिदानंद देवा. सच्चिदानंद देवा देवा, सच्चिदानंद देवा देवा, आदि अंत तुलाच ठावा, आदि अंत तुलाच ठावा, आदि अंत तुलाच ठावा, दास म्हणे वरद व्हावा, दास म्हणे वरद व्हावा, दास म्हणे, दास म्हणे, दास म्हणे, दास म्हणे, दास म्हणे, दास म्हणे वरद व्हावा, कृपा दृष्टीचा गणपती गणराज धुंडिराज महाराज, गणपती गणराज धुंडिराज महाराज, चिंतामणी मोरेश्वर, चिंतामणी मोरेश्वर, याविण नाही माझा गणपती गणराज धुंडिराज महाराज, गणपती गणराज धुंडिराज महाराज, धुंडिराज महाराज, धुंडिराज महाराज.
वा केतकी, अप्रतिम, किती तेजस्वी रचना आहे आणि लखलखते शब्द आहेत की नाही. गणरायालाच म्हटलंय ना की आधी अंत तुलाच ठावा, बुद्धीचा दाता आहे ना तो. म्हणूनच समर्थही म्हणतात ना की सर्वात्रांसी बुद्धी देतो गणनाथ, करीतो सनाथ अनाथांसी. पण मुळात आम्ही सनाथ आणि अनाथ म्हणजे नेमकं काय याचा विचार कुठे करतो? ज्ञानप्राप्ती झाल्यावर आपण सनाथ होतो, पण ज्ञान देणारे सद्गुरू तर असले पाहिजेत. सद्गुरूंची प्राप्ती झाल्यावर आपण खरे सनाथ होतो. माता पिता गुरुरूपे त्रैमूर्ती होसी. पण बऱ्याचदा असं होतं की याची जाणीवच मनातनं सुटते आणि त्याच भ्रमभ्रांतीच्या भोवऱ्यात आम्ही अडकत राहतो खरं तर. आणि म्हणूनच कदाचित समर्थ पुढच्या रचनेत ही ओळ पुन्हा पुन्हा म्हणत राहतात का की काही केल्या तुझे मन पालटेना. त्याच संदर्भातला हा दृष्टांत आहे आणि त्या अभंगाकडे वळते. झालं असं की एक दिवस एक कीर्तनकार बुवा एका घरी गेले होते. आलिशान बंगला होता, छान मऊ मऊ गाद्या, झुमरं, मोठमोठी तैलचित्र, छान रंगदार भिंती. पण अर्थात बुवांचं लक्ष त्यात नव्हतं. सुरेख निरूपण रंगलं होतं. निरूपण पूर्ण झाल्यावर ते सतत पाहत होते ते एका तरुणाकडे. इतका अस्वस्थ घरभर वावरत होता. न राहून बुवांनी त्याला जाऊन विचारलं, काय रे बाबा, निरूपणाला तर बसला नाही, झालंय काय? तो जरा वैतागूनच म्हणाला, काय नाही हो बुवा, माझ्या लॅपटॉपमधली रॅम सटकली आहे. तर बुवा जरा हसूनच म्हणाले, अरे वा, म्हणजे तुझं तंत्रही रामच चालवतो तर, आणि आमचा मंत्रही रामच चालवतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट कमाल वाटली. त्यावर बुवा म्हणाले, एक थोडं बोलू का? हा आणखीनच वैतागून म्हणाला, बुवा नाही हा, आत्ता मी अतिशय गडबडते, I am just in hurry. बुवानी टाळी दिली आणि बुवा म्हणाले, अरे वा, मी टू. दोघंही हरीतच की नाही सांगा? फक्त ते इंग्रजी हरीत म्हणून वरीत आणि बुवा मराठी हरीत म्हणून वारीत. थोडक्यात काय, तर एक चिंतेत आणि दुसरा चिंतनात. आपण कुठे थांबतो, कुठं राहतो, कुठं आपला वास असतो याची जाणीव ज्या वेळेला बळकट आणि प्रबळ होते तेव्हा फक्त पावत असे महासंकटी निर्वाणी रामनामवाणी उच्चारिता एवढ्यापुरतेच आपण मर्यादित राहत नाही, याची जाणीव ठेवतो की पुण्यभूमी पुण्यवंतांसी आठवे. हे पुण्य आपल्याकडे आहे का, याचं संचित आपल्याकडे आहे का, याची जाणीव जर मनात प्रबळ झाली तरच कदाचित हे लक्षात येईल की आरंभी म्हणजे सर्वारंभीच अयोध्येच्या राजाला वंदन केलं तर कदाचित हे संचित गवसेल आणि रामदास स्वामी म्हणतात तसं हे सारं आयुष्य फलद्रूप होईल हे निश्चित. ऐकूया.
आरंभी वंदीन, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. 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 भक्ताची काजा, भक्ताची काजा, भक्ताची काजा, भक्ताची काजा पावतसे. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा.
काय बंद आहे बंद. एक दोनच गाणी रेकॉर्ड झाले माझे, नंतर मी सेव्ह करून ठेवले. पूर्ण इथं स्टोरेज नाही आहे माझं.
पावतसे महासंकटी निर्वाणी, पावतसे महासंकटी निर्वाणी, पावतसे महासंकटी निर्वाणी, पावतसे महासंकटी निर्वाणी. पावतसे महासंकटी निर्वाणी. राम नाम वाणी, राम नाम वाणी, राम नाम वाणी, राम नाम वाणी. राम नाम वाणी, राम नाम वाणी, राम नाम वाणी, राम नाम वाणी. उच्चारित आरंभी वतीन अयोध्येचा राजा, आरंभी वतीन अयोध्येचा राजा. उच्चारिता राम होय पापक्षय, उच्चारिता राम होय पापक्षय, उच्चारिता राम, उच्चारिता राम श्रीराम, उच्चारिता राम होय पापक्षय, उच्चारिता राम. उच्चारिता राम.
उच्चारिता राम होय पापक्षय. उच्चारिता राम होय पापक्षय. पुण्याचा निश्चय, पुण्याचा निश्चय, पुण्याचा निश्चय, पुण्याचा निश्चय. पुण्यभूमी आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. आरंभी वंदीन, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. काही केल्या तुझे मन पालटेना, काही केल्या तुझे मन पालटेना, काही केल्या तुझे, काही केल्या तुझे मन पालटेना, काही केल्या तुझे, काही केल्या तुझे, काही केल्या तुझे मन पालटेना. काही केल्या तुझे मन पालटेना, मन पालटेना. आ, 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 काही केल्या तुझे, काही केल्या तुझे मन पालटेना, मन पालटेना.
मन पालटेना. काही केल्या तुझे मन पालटेना, दास म्हणे जना, दास म्हणे जना, सावधान. आरंभी वतीन अयोध्येचा राजा, आरंभी वतीन अयोध्येचा राजा. आरंभी वतीन अयोध्येचा राजा, भक्ताची काजा, भक्ताची काजा, भक्ताची काजा, भक्ताची काजा पावतसे. आरंभी वतीन अयोध्येचा राजा, आरंभी वतीन अयोध्येचा राजा, अयोध्येचा राजा, अयोध्येचा राजा.